मनापासून खूप आनंद झाला. म्हणजे तसं बघायला गेलं तर काकांनंतर आज बऱ्याच वर्षानंतर ह्या जिल्ह्याला संधी मिळाली आणि त्यावेळेस मला आठवतंय मग अभयसिंग राजे काका असतील, विलास काका असतील, विक्रमसिंग पाटणकर सरकार असतील, त्यानंतर हा जो जिल्हा आहे, ज्या जिल्ह्यात संपूर्ण अनेक चळवळी ह्या जिल्ह्यात निर्माण झाल्या, त्या जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळालं नाही आणि आज एक सोडून आज 4 मंत्रिपद या जिल्ह्याकडं देण्यास सुपूर्द करण्यात आले. शिवेंद्रराजे, त्याचबरोबर मकरंद आबा, त्यानंतर जयभाऊ आणि शंभूराज. तर आज आज एवढे 4 मंत्रिपद दिल्यानंतर आज जिल्ह्याची जबाबदारी पण वाढली. या चौघांना मनापासून खरोखर शुभेच्छा आहे आणि मला खात्री आहे की ह्या सगळ्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त, आता हे जिल्ह्याचे मंत्री नाही आहेत, राज्याचे लक्षात घ्या, त्यामुळं अख्ख्या संपूर्ण राज्याची जबाबदारी ह्या सगळ्यांवरती असल्यामुळं जास्तीत जास्त ह्यांच्या हातून लोकांचं कल्याण व्हावं आणि शिवेंद्रराजेंच्या माध्यमातून होणार याची मला खात्री आहे. हे चौघही जेवढे मंत्री आहेत यांना मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर महायुतीचे जेवढे म्हणून काय मंत्री, राज्यमंत्री, कॅबिनेट मिनिस्टर हे सगळे जे निवडून आलेत या सर्वांना सुद्धा मनापासून मी ऑलरेडी शुभेच्छा दिल्या. पण एकंदरीत आपण जर हा निकाल जर पाहिला तर हा जो निकाल मिळाला दिला लोकांनी, हा एक पुरोगामी विचार जो छत्रपती शिवाजी महाराजांचा होता, सकारात्मक विचाराला आज चालना देण्याचा हा संपूर्ण मतदारांचा कौल होता. बोलणं सोपं असतं, ह्यांनी हे केलं नाही, केलं नाही, नाही केलं केलं. आज प्रत्येक ठिकाणी आपण जर पाहतो तर ह्या अगोदरसुद्धा अनेक लोकांना संध्या होत्या, पण त्यांनी केलं नाही. हा जिल्हा एका काळी कैलासवासी माननीय आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आज मला सांगा ना, ह्या जिल्ह्यात आज परिस्थिती अशी का झाली? यांनी ह्या काँग्रेस पक्षांनी फक्त घोषणा केल्या. आज यांच्या चौघांच्या माध्यमातून एवढं उत्कर्ष आणि चांगलं ह्या जिल्ह्याचं व्हावं एवढ्याशा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून जे माझ्याकडनं ते फाईल्स पाठवतील ते संपूर्ण आम्ही एक चांगल्या प्रकारचं एक बॉन्डिंग म्हणण्यापेक्षा कॉर्डिनेशन करून संपूर्ण मार्गी लावू, एवढंच या प्रसंगी सांगतो.
महाराजसाहेब, तुम्ही एक इच्छा व्यक्त केली होती की बाबांना राज्यात एक चांगली जबाबदारी मिळावी, ती मिळाली. अजून पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे. बाबांसाठी तुम्ही आग्रह धरणार का पक्षाकडे?
एक लक्षात घ्या, आता कसं आहे की आग्रह धरण्यापेक्षा आज आता त्यांचे जे काय तिन्ही पक्षाचे जे पदा म्हणजे मेन आहे, माजी दादा असतील, शिंदेसाहेब असतील, त्यानंतर देवेंद्रजी असतील, काय ठरलं असेल ना. आता इथं.